श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला आज बनवूया व्हेज कोल्हापुरी. तर बघा मी आज छान असं प्रेझेंटेशन केलं आहे. लागणारं साहित्य बघा, सगळ्या मिक्स भाज्या मी तेलात चांगल्या फ्राय करून घेते. तुमच्याकडे असेल त्या भाज्या घ्यायच्या. इथं मी काश्मीरी लाल मिरची आणि काजू एक तासभर गरम पाण्यात, कोमट पाण्यात भिजत घातले होते. इथे दालचिनी घेतली आहे. इथे तीन टोमॅटो घेणार आहे आणि आता सगळं मिक्सरला मी ग्राइंड करणार आहे. सगळं एकत्रच करणार आहे आणि त्यात चॉप केलेला कांदा, लसूण आणि अद्रक पण. तर चला मी पटकन ग्राइंड करून घेते. त्यावर सांगते भाज्यांमध्ये काय काय होतं. फ्लावर होता, वाटाणा होता, फरसबी होती, पनीर होतं, बस. आणि असेल त्या गाजर तुमच्याकडे असेल त्या. आणि पेस्ट बघा अशी एकदम स्मूथ करायची हा. तर चला मी एकीकडे साईडला तेल ठेवलं आहे आणि आता त्यात मी हा मसाला घालून घेते. आणि आत आता आपले खडे मसाले काय काय घ्यायचे, म्हणजे खडे मसाले नाही, दुसरे मसाले काय काय घ्यायचे ते बघूया. इथं किचन किंग मसाला घेतला आहे थोडा, ब्लॅक पेपर पावडर, कस्तुरी मेथी, हळद. आता बघा सगळंच एकत्र दाखवते तुम्हाला. हे बघा थोडीशी मी चवीनुसार लाल तिखट, काळं मीठ, किचन किंग मसाला, कस्तुरी मेथी, साधं मीठ आणि मिरीपूड. आता हे पण मी हे चांगलं परतवून घेतलं आहे, मग मी त्यात घालणार आहे. आता छान असं परतवून घेतल्यानं हे अंगावर उडतं बरं का, सांभाळून ते त्यात आपण पाणी घालून वाटलं आहे ना, त्यामुळे त्यातले श पाण्याचा जो अंश राहतो शिंतोडे ते आपल्या अंगावर येतात बरं का. बघा तुम्ही माझं पात्याल्यावर येत आहेत, तर सांभाळून करायचं, नाहीतर अंग चटका जोरात लागतो. माझ्याही अंगावर उडालं आहे. त्यात मी आता थोडीशी थोडीशी एकदम साखर घालणार आहे, चव इनहॅन्स होते. मग थोडीच घातली, खूप नाही. आता ते पण छान असं परतवून घेते, त्यातलं पूर्ण मॉइश्चर संपू देते, म्हणजे जेणेकरून आपला मसाला जो आहे वाटण ते सगळं. मग त्यात मी सगळ्या भाज्या घातल्या. एका साईडला मी आता पनीर शॅलो फ्राय करून घेणार आहे. खूप जास्त तेल घालायचं नाही, एकदम कमी. आणि माझ्याकडे फ्रेश क्रीम नव्हती म्हणून मी दुधावरची सायच घेतली, ती छान अशी फेटून घेतली आणि मग मी ती भाजीत टाकणार आहे. त्या अगोदर बघा मी असं हे झाकण ठेवलं, कारण अंगावर बघा कसले शिंतोडे उडत होते चटचट. अशी माझी भाजी तयार झाली आणि मी खूप घाईत आहे, कारण की सकाळचा टिफिन झटपट पॅक केला. इथं भात, चपाती, व्हेज कोल्हापुरी आणि समस्त गोडं वरण. तर कसं वाटले आजची रेसिपी तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. Tata, bye bye.